मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि जो आपला आजचा व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला मी पासवर्ड दिलेला आहे, तो व्हिडिओमध्ये मी कुठं बी बोलून सांगितलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. ठीक आहे मित्रांनो, तर आज मी तुम्हाला एक डी जी फॉन्ट दिलेला आहे. आपला हा व्हिडिओ पार्ट टू आहे. आज पहिले एक व्हिडिओ दिला आहे, त्यामध्ये एक मी फॉन्ट दिला होता. ठीक आहे, तर ह्यावेळेस मी तुम्हाला नवीन एका ॲपमध्ये सांगणार आहे की कसं ते फॉन्टला तुम्ही फॉन्टला हे म्हणजे वापरू शकता. ठीक आहे, सिम्पली प्ले स्टोअरवरती जाऊन युनिकोड पॅड जे ॲप आहे ती सर्च करा. त्यानंतर मी आता इन्स्टॉल केली, त्यामुळे मला डायरेक्ट ओपनचा ऑप्शन आला. तुम्ही इन्स्टॉल करून सिम्पली ओपन करून घ्या. ठीक आहे, ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं ऑप्शन येत असतं. इथं आता तुम्ही बघू शकता, इथं डिफॉल्ट आहे, मी तुम्हाला मार्क करून दाखवतो. इथं जे डिफॉल्ट ऑप्शन आहे, ठीक आहे, तर सिम्पली तिथं डिफॉल्टवर जाऊन सिलेक्ट एक ऑप्शन येत असतं. सिलेक्ट करून तुम्ही सिम्पली इथं आता सर्च करून घ्या, आपलं तुमचं डाउनलोड करून घेतल्यानंतर फॉन्ट डी जी करून घ्या, नुसतं डी जी कॅलिब्र EDITOR SHUBHYA येऊन जाईल. ठीक आहे, त्यानंतर आलं सिम्पली तुम्हाला इथं खाली बघायला भेटेल मित्रांनो की हा जे फॉन्ट आहे तुम्ही इथून तुमचं नाव जॉईन करून बनवू शकता. आता सिम्पली प्रकार मी तुम्हाला एक एक्झाम्पलसाठी मी एक नाव ॲड करून दाखवतो. सिम्पली आपण आई हे नाव घेऊ आज. ठीक आहे, सिम्पली अ घेतल्यानंतर त्याला दोन हे द्यायचं. ठीक आहे, देखा आज आल्यानंतर सिम्पली प्रकारे आता ई ई जो शब्द आहे आपले ई शब्द तयार करायचा. ठीक आहे, तर ई जो शब्द आहे तो ई शब्द सिम्पली प्रकारे मी हा ई घेतला. ईला जी व्हॅलंटी द्यायची आहे तर व्हॅलंटी तुम्ही सिम्पली वगैरे खाली स्क्रोल करून इथं बघू शकता, इथे व्हॅलंटी आहे. सिम्पली I शब्द झाला. त्यानंतर इथं बघू शकता मी मार्क करणार, इथं जे कॉपीचं ऑप्शन सिम्पली प्रकारे तिथं जाऊन सिम्पली तुम्ही कॉपी हे करायचं. कॉपी झाल्यानंतर सिम्पली तुम्ही direct pixel lab app open करून घ्यायचं. पिक्सल लॅबमध्ये गेल्यानंतर ठीक आहे, सिम्पली मी तुम्हाला बॅकग्राऊंड ब्लॅक करून दाखवतो, म्हणजे कसं तुम्हाला एकदम दिसेल. न्यू टेक्स्टमध्ये जायचं आहे. ठीक आहे, न्यू टेक्स्टमध्ये गेल्यानंतर जो फॉन्ट आहे तो तुम्ही पेस्ट करून द्या आणि दोन्ही साईडनं तुम्ही स्पेस देऊन घ्या, इकडनं बी इकडनं, म्हणजे कसं तुमचं जे आई नावाचे व्हॅलंटी वगैरे ते सिम्पली प्रकारे डायरेक्ट हे होऊन जाईल. आणि सिम्पली ए बीमध्ये जायचं, माय फॉन्ट्समध्ये जायचं. सिम्पली इथं जे ऑप्शन आहे की म्हणून इथं तुम्ही फॉन्ट ॲड करू शकता. ठीक आहे, आता मी ॲड केलेला असेल तर पहिलेच तर नाही होऊ शकत. सिम्पली इथं तुम्हाला दिसू शकतं D G calligraphy by editor SHUBHYA. ठीक आहे, सिम्पली इथून याला सिलेक्ट करून ॲड सिलेक्ट करून घ्यायचा. त्यानंतर सगळ्यात खाली तुमचा तो फॉन्ट येऊन जाईल. हे बघू शकता इथं तुमचा जो फॉन्ट आहे तो फॉन्ट इथं आलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर सिम्पली त्या फॉन्ट ह्याला देऊन घ्यायचा युनिकोडला. तर बघू शकता तुम्ही सिम्पली आपलं आई नाव जे आहे पिक्सल लॅबमध्ये त्याची पी एन जी बनवून झाली. तुम्ही याला कलर ॲड करू शकता. ठीक आहे, कलर किंवा टेक्स्चर बी मारू शकता. आता मी तुम्हाला सिम्पली कलर ग्रेडियंटमध्ये दाखवून देऊन दाखवतो. ठीक आहे, बघू शकता आई नावाला कसं मस्त कलर जाऊन ब बसला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत पासवर्ड तुम्हाला जो आहे तो पासवर्ड आहे टू वन झिरो झिरो. ठीक आहे, एकवीस झिरो झिरो एकवीस शून्य शून्य जो आहे आजच्या व्हिडिओचा पासवर्ड आहे. तर मित्रांनो तुम्हाला फॉन्ट आवडला असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पाठवा, म्हणजे त्यांच्यापर्यंत बी हा फॉन्ट पोहोचल. ठीक आहे, तर सिम्पली तुम्हाला ही पी एन जी किंवा फोटो पी एन जीमध्ये ट्रान्सपरंट करून घ्या आणि तुम्ही सेव्ह करून तुम्ही यूज करू शकता किंवा तुम्ही तुमचं नाव लोगो या फॉन्टनी बनवू शकता. तर सिम्पली प्रकारे हा फॉन्ट डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सिम्पली तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे, तर मित्रांनो चॅनलला आपल्या चॅनलला आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो लोक जय शिवराय.